तो मिलतु है। सोता गोकले आशा है। तो हे तो रद्द झालेला पाहायला मिळतोय स्वतः गोखले बिल्डर्सकडून अशा प्रकारचा मेल जो आहे तो राजू शेट्टींना प्राप्त झाल्याची माहिती राजू शेट्टींनी दिलेली आहे तुमची पहिली प्रतिक्रिया खर तर हे आंदोलन योगी महाराज त्यांचं आहे त्याचबरोबर जैन युवक संघटनेचे सगळे युवक जे आज त्या ठिकाणी काम करतात त्यांचं आहे आणि प्रामुख्यानं आमचे नेते राजू शेट्टी जे शेतकरी प्रश्नावर आपण काय महाराष्ट्रात काम केले तळागाळात काम केले हे त्यांचं यश मी समजतो आणि पुणेकरांनी ह्या सगळ्या विषयावर जो पाठिंबा दिला आहे ह्या सगळ्या पुणेकरांचा पाठिंबा ह्याच्या जोच ही सुरुवात ह्या व्यवहाराला आता सुरुवात झाली रद्द होण्याची तर हे सगळं यश त्यांचं आहे आज तुम्ही बघितलं असेल तर पुणे शहरामध्ये विद्येचं माहेरगर आहे पुणे शहरामध्ये अनेक मान्यवरांनी रक्ताचं पाणी करून ह्या संस्था उभ्या केल्यात एक दिशा देण्याचं काम ह्या पुणेनी अख्ख्या जगाला दिलं आहे आणि त्याच पुण्यनगरीत पुणे शहरामध्ये विद्येच्या माहेरगरामध्ये काही लोक बिल्डरांना हाताशी धरून वेगळ्या पद्धतीने वे एखादी संस्था कशी मोडीत काढायची हे प्रयत्न करत असताना हे सगळे पुणेकरांचा आवाज आज, आज सगळ्यांच्या ताकदीचा दिसला त्यामुळे गोखलेंनी आज मेल केला आहे पण हा मेल केल्यानंतर खऱ्या अर्थानं तो अवार अजून रद्द झाला नाही तो रद्द उद्याही होऊ शकतो उद्या आहे कारण जो गतिमान अवार झाला आणि तो गतिमान हवार परत एका मिनिटात एका तासात होऊ शकतो कारण दोन्ही लोक जर एकत्र आले तर आजही रजिस्टरला घरातून उठून आपण कुठल्या तरी घरी ऑफिसमध्ये असू ब बसून आयावर रद्द करायचा प्रयत्न करू मला आत्ताही फोन होत्या मी जागाच आहे मला जर मुरली मोहनचा फोन आला तर आत्ताही रजिस्टरचा घरातून आणून आपण कारण शेवटी केंद्रीय मंत्री ते आहेत त्यामुळे केंद्रीय मंत्री काय करू शकतात हेही आपण त्यांच्या वतीने करू आणि ह्या सगळ्या चाललेल्या ह्या सगळ्या घरीला आपण त्याला थांबवू ही हे सगळं यश सन्मान्य आज दुपारीच मला एकनाथ साहेबांनी सक्त ताक्यात घेतली होती की दोन दिवस तुम्ही काय बोलू नका दोन दिवसात ह्याच्यामध्ये तोडगा निघेल मी तो प्रयत्न करतो आणि खऱ्या अर्थाने ते माऊलीच्या मंदिरामध्ये ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये त्यांनी मला शब्द दिला की हा व्यवहार तुम्हाला पूर्ण करून देतो दोन दिवस तुम्ही काय बोलू नका आणि म्हणून माझं ट्विटर युद्ध त्यांनी सांगितल्यापासून ट्विटर युद्ध बंद झालं पण माझ्याकडं हातभर कागद आहेत था अजून जर त्यांची इच्छा असे नाही मिटवायचं नसेल तर हातभर कागद था विशाल गोखले बडेकर आणि मोहळ यांना रोज मी पाठवतो आणि त्यांनी रोज एक खुलासा कर मी आरोप करणार आता खुलासा विचारणार आहे आणि ह्याच्यामध्ये मग जनतेमध्ये जे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत सगळे माहितीचे अधिकारचे कार्यकर्ते त्यांनी हे सगळे तपसावेत आणि ह्याच्यामध्ये दोषी ह्याचा शासनाचा ह्या मंत्रिपदाचा किती विशाल गोखलेने फायदा घेतला आहे आणि लाभ किती घेतला आहे हे समाजाला कळेल परंतु आता आमची लढाई संपलेली आहे मला शिंदे साहेबांनी सक्त ताकीद दिली की आता तू काय बोलू नको दोन दिवस मी बोलणार नाही पण माझ्या अंगावर जी मुघलाची टीम मुघल सगळे माझ्या अंगावर आले होते एक दहा पंधरा दिवसात बोर्डची त्यांना जरा जागेची काळजी पडली तर त्या मुघलांना या पुणेकरांनी थोपवलेलं आहे असं मला वाटतंय आणि पुढील कामासाठी साहेब जे आदेश देतील त्यांना मी आदेश पाळेन पण त्यांना मनापासून धन्यवाद देईन त्यांच्या वाणीतून जो शब्द निघला तो खरंच आज खरा ठरतो आहे म्हणून साहेब तुम्हालाही मनापासून धन्यवाद देईन आमचं जैन समाजाची युवक मुलं बाळ जी शिकणार देत ते तुम्हाला प्रचंड आशीर्वाद देतील आणि तुम्ही मला दुपारीच बोलला आहे की देव देश धर्म यासाठी आपल्या पक्षाची निर्मिती आपली निर्मिती आणि ते वाक्य आज खरं ठरलं म्हणून शिंदे साहेबांना बी मी आणि उदय सामंत साहेबांना बी मनापासून धन्यवाद देईन सर्व शिवसैनिकांना ज्या ट्विटर युद्धामध्ये ज्या मोबाईल युद्धामध्ये जे मेसेज युद्धामध्ये कायम जेवढी जनता माझ्या पाठीशी उभी राहिली मला तिथनं सपोर्ट केला आणि तुम्ही सर्वांनी सपोर्ट केला ह्याचं सगळं श्रेय हे सगळ्या जा, जा, सिस्टीमला जातं मी फक्त कार्य करताय नाम मात्र कार्य करताय आणि त्यामुळं हा माझा विजय ना हा सगळा मुनी जु, युगीं यु युगींचा आपल्या ते संतांचा विजय हा युवकांचा विजय राजू शेट्टींचा विजय आणि ह्या सगळ्या चुकीच्या सिस्टीमने दिलेल्या त्रासाचा आम्ही लढलो म्हणून हे सगळं यश हे सगळं त्यांचं आहे